24 पासून सुरू होणाऱ्या क्रमागत 24 समसंख्यांची सरासरी किती? आता या ठिकाणी पहिली जी संख्या दिलेली आहे 24, तर हीच समसंख्या आहे, म्हणून पहिली संख्या होईल 24. आता आपल्याला एक संख्या मिळालेली आहे, पुढे आपल्याला आता आणखीन 23 संख्या पुढे जायचं आहे, म्हणून आता शेवटची संख्या आपल्याला शोधायची आहे, म्हणून आपण 23ची दुप्पट करूया, ती येईल 46. 23ची आपण या ठिकाणी दुप्पट का केली, कारण की एकाडे एक समसंख्या येत जातील पुढे पुढे म्हणून. आता या ठिकाणी 24मध्ये आपण 46 ही संख्या मिळवल्यावर आपल्याला शेवटची संख्या मिळते आहे 70. म्हणजे आता पहिली समसंख्या झाली 24 आणि तिथून पुढची 24वी समसंख्या झाली 70. म्हणून सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. पहिली संख्या आहे 24, शेवटची संख्या आहे 70, त्या दोघांची बेरीज करून त्याला आपण 2ने भाग देऊया. बेरीज आली 94 भागिले 2 बरोबर 47. म्हणजेच 24 पासून सुरू होणाऱ्या क्रमागत 24 समसंख्यांची सरासरी आहे 47.